राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी पाहुणे येणार आहेत आणि आपले पाहुणे आहेत आशाताई अरुण गवळी, म्हणजे जे डॅडी आणि आपण म्हणतो आशाताईंना मम्मी. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी मम्मी येत आहेत आणि सगळ्या आजी लोकांना भेटणार आहेत आणि त्यांना भजन कीर्तनाची खूप आवड आहे. तर आज आपण अ, त्यांच्याबरोबर आपल्या आजी लोकांचा टाईम आणि त्यांनीही आजी लोकांबरोबर टाईम घालवणार आहेत. तर अ, भेटूया आपल्या येणाऱ्या पाहुण्यांना आणि आपल्या आजी लोकांना पण अ, त्यांना खूप भेटायची इच्छा आहे सगळ्याच, म्हणजे जसं अनिताताई असतील, बाकीचे काही लोक असतील, तर त्यांनी इन्स्टावरती बघितलेला आहे आपल्या आजी लोकांची गाणे, तो उत्साह, आनंद, खूप छान सगळे आनंदी राहतात. तर अ, तेही येत आहेत, तर आपण त्यांना भेटूया आज दुपारी.
जनी म्हणे नाम देवा बोला अभंग, नाचता डोलता हरिचे गळे पीतांबर, गळे पीतांबर. नाचता डोलता हरिचे गळे पीतांबर, गळे पीतांबर. सावध होई देवा ऐसे बोले कबीर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. नामदेव कीर्तन करिता असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
नाम विठ्ठलाचे, गोड नाम विठ्ठलाचे. डोळे तुम्ही घ्या रे सुका, डोळे तुम्ही घ्या रे सुका, पहा विठ्ठलाचे मुख, पहा विठ्ठलाचे मुख. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठ्ठलाचे. तुम्ही ऐका रे काना माझ्या विठ्ठलाचे गुण, तुम्ही ऐका रे काना माझ्या विठ्ठलाचे गुण, माझ्या विठ्ठलाचे गुण. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठ्ठलाचे. मना तेथे धाव घेई, मना तेथे धाव घेई, राही विठ्ठलाच्या पायी, राही विठ्ठलाच्या पायी.
मनाला फक्त देवाच्या चरणी ठेवायचा, बाकी देह सर्व जे जे करतो क्रिया आपण सर्व करा, पण मनाला
ताई किती छान गायले हो तुम्ही, मला लय आवडतं.
रामकृष्ण हरी. हा, मला
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आज आमच्या शोध वृद्धाश्रमाला मम्मीनी भेट दिलेली आहे आणि सगळ्यांना स्वेटर आणलेले आहेत.
असा व्हिडिओ कर बेटा, व्हिडिओ फिरवा.
कुंभार मॅडमचे तर बटणं लावायचे चालू आहेत. आणि खूप छान सांगितलं मम्मीनी सगळ्याला की जीवनामधला सार जीवन कसं जगायचं, आनंद पण घ्यायचा, भजन कीर्तन पण करायचं. आणि खूप वेळेतला वेळ, खूप खूप वेळेतला वेळ काढून आल्यात. तर मग मी कसं धन्यवाद म्हणू तुमचे, काय म्हणू कळत नाही, पण त्या भगवंतानी, त्या पांडुरंगाने माझ्यापर्यंत पाठवलेलं आहे तुम्हाला.
ताई तुम्हाला पण आमचा आशीर्वाद,
खूप मम्मीला आनंद झालेला आहे इकडे येऊन ह्या आजी लोकांमध्ये, आणि खूप वेळ घालवला त्यांनी इकडं.
आशीर्वाद तुम्हाला पण आशीर्वाद. दादा तुम्हाला पण आमचा आशीर्वाद.
हो ना,
हा, ये इकडे
चालेल,
इकडे आई.
छान दिसता तुम्ही.
मम्मी मम्मी मुलगी बोलते. ए मम्मा मम्मा हा मम्मा
चालेल, जावा चांगलं. अरे माझी आई.
माझ्या मम्मा
आम्ही मम्माच म्हणणार तुम्हाला, आम्ही मम्मा म्हणणार तुम्हाला, मम्माच.
माझा मम्मा आशीर्वाद. आम्हाला मुंबईला सगळ्यांना बोलला बेल खायचं, बोट बांगडं साडायचं.
जाता तिकडे वली
तर छकुलीने मम्मीपाशी मागितलेलं आहे, मला भूत बंगला बघायचा आणि काय की बघायचं.
हा बाबा.
आधी तू खडी हो, उभी राहा, थंडीनं उभी राहता येत नाहीये तुला.
जासाच का वली भेळ खायचं जासायचं
हा थोडा पाय दुखतो, पाय दुखतो
हा ए नाही नाही,
नाही.
थोडा आहे ना.
मी चांगलंच आहे, तसं नाही. आता थंडी आहे ना, असा बोल. नाही नाही.
हा, थंडीमध्ये होतो.
आपण मम्मीला विचारू की आपल्या आश्रमात येऊन मम्मीला कसं वाटलं तुम्हाला सगळ्याला भेटून.
खरं तर हे प्रेम आहे आणि ज्या मी यूट्यूबवर बघते, फेसबुकवर बघते, यांचा जो आनंद आणि छानसे गाणे बोलतात, तर माझं मन त्यांना पाहून असं कधी मी जावं यांना भेटू. आणि जेव्हा इथे आले त्यांना भेटून तो मला इतकं समाधान वाटलं आणि तो आनंद आणि त्या दुःखाला माणूस विसरून हे आनंदात राहणे आणि यांचं जीवन सतत आनंदमय चालत राहो पुढे आणि दुःख सर्व निघून जाओ, भगवान त्यांचा प्रकाश करो. आणि मला वाटतं सर्वांनीकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. आणि अशा ठिकाणी जे जे आपले हे आई बहीण कोणाची आहे त्याला आपण मदत करणे, त्यांना चांगली चांगले आनंद प्राप्त करून त्यांची सुविधेला हातभार लावणे, ही लोकांनी आवर्जून इथे यावे. आणि सर्वांचा मिळून जर हातभार लागला तर यांचा आनंद गगनाला मावेना असं होईल. तेच भगवंताचरणी प्रार्थना आहे. आणि माझा प्रयत्न सतत राहील करण्याचा काय ना काय यांच्यासाठी, आणि मी जरूर करेन ईश्वराच्या कृपेने.
रामकृष्ण हरी. आशीर्वाद म्हणावं, आशीर्वाद. तर ताई म्हणजे मम्मीनी वेळेतला वेळ काढून परत एकदा म्हणते की आल्यात आणि मम्मी फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या ह्या मुलीवर, ह्या बहिणीवर, फक्त लक्ष ठेवा, एवढंच पाहिजे मला तुमच्याकडून. आणि ह्यांच्यावर पण लक्ष ठेवा, आशीर्वाद द्या आम्हाला.
आशीर्वाद, आशीर्वाद. आमच्या ताई नाही आशीर्वाद.
आणि डॅडींना पण खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा, आशीर्वाद. संध्याकाळचा टाइम आहे, वैशूचा चालला इकडं स्वयंपाक आणि मस्त असं वरणाला छान असं तडका देतोय. संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. मुगाच्या डाळीचं वरण केलेलं आहे आणि वरण भात, काही चपात्या वगैरे. चपात्या जरा सकाळच्याच आहेत, गरम करून द्यायच्या. हा, तर तिखट वरण खायचे का त्यांना?
तिखट वरण करते.
बरं ठीक आहे.
सकाळी फिक्कं खाल्लं होतं ना, मग आता म्हटलं थोडंसं तिखट करावं.
हां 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 तिखट करावं. छान असा तडका दिलेला आहे मस्तपैकी. मी जरा वरती जाऊन येते, खाली कोण कोण आहे बघते. दूध वतावं थोडं ह्याच्यामध्ये. देवाला दिवा वगैरे लावायचा आहे संध्याकाळची वेळ. बापरे खूपच गार लागायला लागले. मोत्याने तर सात वाजताच आज अंथरून धरले खाटावरती इकडं. मोतू झोपलो झोपलो, त्याची जागा आहे इकडं, खाली झोपत नाही तो आजकाल. पाणी आलं नाही, पाण्याची गाडी येईल आता. खूप गार लागते, खूप म्हणजे खूप थंडी आहे. आता परत अजून ह्या दोन दिवसात सगळेजण वरती आहेत, काय करतायत बघू आपण. आणि ताईचा आवाज येतोय गाण्याचा.
अल्ली कोरे गंगा माता ओल्ली कोरे जमुना, बीच में गोकुल नगरी रे, ओ कान्हा बीच में गोकुल नगरी रे. अल्ली कोरे गंगा माता ओल्ली कोरे जमुना, बीच में गोकुल नगरी रे, ओ कान्हा बीच में गोकुल नगरी रे. कान्हा तोरी घुंगरिया पोहरी रे, होरी खेले किशन गिरिधारी, होरी खेले किशन गिरिधारी. मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, चरण कमल चित जाय रे, हो तोरी हरण कमल चित जाय रे. राधा कोरी घुंगरिया पोहरी,
हरिपाठ वाचला का? वाचला?
आकी आकी काय?
छान. आकी आली, आकी आकीच्या पाया पडालीस का? ते बघ, मला आशीर्वाद द्यायचा असतो, तू सगळं उलटच करती बाई.
नाही बाई. हा असं नाही करत बाई.
आकीला आशीर्वाद द्यायचं तर
अगं दिसाना म्हणून मी म्हणलं का आखी का म्हणून असं केलं म्या.
काय बाई करावं, काय झालंय? बरी आहे का तू?
बरी आहे बाई.
बरे आहेत का सगळेजण?
सगळे बरे.
मोना आजी कशी आहे?
रूप पाहता लोचनी सुख झाले हो
साजणी
तो हा विठ्ठल
बरवा
तो हा
माधव बरवा
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी आवडी. तो हा विठ्ठल
बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल रंग
विठ्ठल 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 विठ्ठल
पांडुरंग विठ्ठल विठ्ठल
पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग.